shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आलेली आहेत ज्येष्ठ पौर्णिमा. या पौर्णिमेला वटसावित्री पौर्णिमा असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला खूप महत्त्व दिलं जातं. पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेचं महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितलं जातं. या दिवशी स्नान करून दान करायला विशेष महत्त्व आहे आणि खास करून सौभाग्यवती स्त्रिया ज्या आहेत तर या दिवशी व्रत करून वटवृक्षाची पूजा करत असतात. या दिवशी असं म्हटलं जातं की सावित्रीने आपल्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण जे आहेत तर ते यमाकडून परत आणले होते आणि ते याच झाडाखाली आणले होते, म्हणून या झाडाला खूप महत्त्व दिलं जातं. शंभरपेक्षा जास्त आयुष्य असणारं हे वडाचं झाड आणि या झाडाची पूजा केल्याने आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावं आणि पतीची प्रगती व्हावी यामुळे स्त्रिया या दिवशी या वटवृक्षाची पूजा करत असतात. आणि सोबतच हा दिवस साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू चंद्रदेव यांना देखील समर्पित आहे. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि तिचे उपाय उपासना सेवा करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आणि यामुळेच या दिवशी माता लक्ष्मीच्या सेवेसोबतच काही उपाय जर आपण या दिवशी केले तर या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये या एका झाडाचं पान आणायचं आहे. हे झाड माता लक्ष्मीला प्रिय आहेत आणि हे झाडाचं पान आपण आपल्या घरात आणल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त चोवीस तासातच मनातील कितीही कठीण आणि जुनी इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल आणि साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, मग ती नोकरी प्राप्ती करण्याबद्दल असेल, घर घेण्याबद्दल असेल, गाडी घेण्याबद्दल असेल किंवा मुलांच्या प्रगतीबद्दल असेल किंवा मुलांना एखादी नोकरी मिळावी किंवा मुलांची एखादी इच्छा ही पूर्ण व्हावी किंवा पतीच्या प्रगतीबद्दल तुमची काही इच्छा असेल तर या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो.
पौर्णिमेला जर आपण हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या कष्टासोबतच आणि मेहनतीसोबतच आपल्याला कष्टाचं फळ प्राप्त होत असतं. बऱ्याच वेळा फक्त आपण कष्ट, मेहनत, तडजोड करत असतो, परंतु आपल्या कष्टाचं आणि मेहनतीचं फळच आपल्याला मिळत नाही. अशा वेळी आपल्या कुंडलीमधले जर ग्रहदोष हे कमकुवत असेल तर आपण काही असे उपाय आणि सेवा जर केल्या तर आपल्या कुंडलीमधले ग्रह जे आहेत तर ते मजबूत होतात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असतं. म्हणूनच हे छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते विशेष तिथीवरती केले जातात. विशेष तिथीला जर आपण उपाय जर केले तर या दिवशी दैवी शक्ती जी आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि यामुळे आपण जे उपाय करतो, ज्या सेवा करतो त्याचं निश्चितच फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी तुम्हाला जास्त वेळ झोपून राहायचं नाही. हा दिवस अत्यंत शुभ आहे, यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं आपल्याला अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतरनं आपल्या देवघरात असणाऱ्या देवतांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. खास करून या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची तुम्हाला पूजा करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळाच्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे. आता हे पिंपळाचं झाड जर एखाद्या मंदिराच्या समोर असेल तर त्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे. परंतु तुमच्या आजूबाजूला मंदिर नाही किंवा मंदिराच्या मागे पुढे किंवा साईडला कुठेही पिंपळाचं झाड नसेल तर तुमच्या घराजवळ असणाऱ्या झाडापाशी तुम्ही गेले तरीही चालेल. गेल्यानंतर काय करायचं आहे, जाताना एक तांब्याचा कलश भरून तुम्हाला पाणी घेऊन जायचं आहे. या पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे. हे दूध आणि पाणी तुम्हाला या वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर ना या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. दोन्ही हात जोडायचे. बघा, पौर्णिमेच्या दिवशी या वृक्षामध्ये साक्षात धनाची लक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मी वास करत असते आणि या झाडाचं संपूर्ण स्वरूप जे आहे तर ते भगवान विष्णू आहे आणि पौर्णिमा तिथी ही देखील यांनाच समर्पित आहे. यामुळे पौर्णिमेच्या दिवशी या वृक्षाला खूप महत्त्व दिलं जातं. प्रदक्षिणा करून झाल्या की माता लक्ष्मीचंच नामस्मरण करायचं आहे. तुमच्या पितरांचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. यानंतर ना माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की मी या वृक्षाचं एक पान तोडत आहे. हे पान तोडल्याने माझ्या आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होणार आहेत आणि मी या पानासंबंधित जो उपाय करणार आहे त्या उपायाचं मला निश्चितच फळ मिळू दे असं प्रार्थना करायची आणि एक पान तुम्हाला तोडून घरी आणायचं आहे. जर या वृक्षाखाली एखादं पडलेलं पान असेल तर तेच तुम्हाला घ्यायचं आहे, परंतु कुठेही तुम्हाला गळून पडलेलं पान मिळालं नाही तर तुम्ही हे पान तोडायचं आहे.
तोडल्यानंतरने हे पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. स्वच्छ तुम्हाला धुवून काढायचं आहे. धुतल्यानंतरनं काय करायचं आहे, थोडीशी हळद आणि कुंकू, त्याचबरोबर थोडंसं तूप जे आहे तर ते तुम्हाला मिक्स करायचं आहे. या तीन वस्तू लक्ष्मीप्रिय आहेत. या तीन वस्तू तुम्हाला एकत्रित मिक्स करायच्या आहेत. यानंतरने एक काडी घ्यायची आहे. आता ही काडी जर तुळशीची असेल किंवा पिंपळाच्या झाडाची असेल तर अतिशय उत्तम, नसेल तुमच्याकडे जी काडी असेल ती तुम्ही घेतली तरीही चालेल. अगरबत्तीची काडी असते ती तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतरनं या काडीने तुम्हाला त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहेत. जी पण तुमची इच्छा असेल मुलांची प्रगती होण्याबद्दल किंवा मुलांना विशेष नोकरी लागण्याबद्दल, सर सरकारी नोकरी लागण्याबद्दल किंवा पतीची प्रगती होण्याबद्दल किंवा एखादा व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल तर तशी इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. आणि यानंतरनं या पानावरती तुम्ही इच्छा लिहिली की एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ टाकायचे, या तांदळावरती हळदी कुंकू टाकायचं. यानंतरनं हे पान जे आहेत ना ते तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचं आहे. पिंपळाच्या झाडाचं जे पान आहे त्या पानाचा जो गुळगुळीत मऊ भाग असतो तर त्या साईडने तुम्हाला ही इच्छा जी आहे तर ती लिहायची आहे आणि ते पान तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. यानंतरनं ही जी प्लेट आहे तर ही तुम्हाला तुमच्या देवघरातल्या माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहेत. ठेवल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहेत आणि तीन वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. संपूर्ण दिवस हे पान तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे आणि संध्याकाळच्या वेळी तुम्हाला पाच वाजल्यानंतरनं ते पान तुम्हाला उचलायचं आहे आणि यानंतर हे पान तुमच्या घराजवळ असणाऱ्या नदीपाशी जे वाहतं पाणी आहे तर त्या वाहत्या पाण्यापाशी जायचं आहे आणि तिथे हे पान तुम्हाला विसर्जित करायचं आहे. तुमची इच्छा व्यक्त करत हे पान जे आहे तर ते तुम्हाला पाण्यात सोडायचं आहे. असं म्हणतात की वटपौर्णिमेच्या दिवशी जर आपण पिंपळाच्या पानासंबंधित हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होते. तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.